नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रचंड बहुमत असलेलं महायुतीचं सरकार सध्या राज्यामध्ये सत्तेत आहे. जेव्हा सरकारकडे संख्याबळ असतं त्यावेळेस सरकारला सरकार चालवण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागत नाही असं वाटत असतं. पण सध्या महायुतीमध्ये असं काही दिसत नाहीये, कारण रोज उठून महायुतीमधल्या नव्या कुरबुरी समोर येत आहेत. आता या कुरबुरी वणव्यामध्ये रूपांतरित होतात की काय अशी शंका यायला लागली आणि याला कारण आहे खात्यांचे मंत्री एकमेकांसमोर उभे टाकलेत. सध्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपल्या खात्यामधला निधी परस्पर वळवल्याचा दावा केलाय. हा दावा करताना त्यांनी आपली 10च्या 10 बोटं ही अजित पवार यांच्या अर्थखात्याकडे दाखवली आहेत. त्यांनी अजित पवार यांचं नाव तर घेतलं नाही, पण अजित पवार यांना उद्देशून शकुनी ही उपमा मात्र वापरली आहे. पत्रकारांनी एक दोन वेळा विचारलं सुद्धा की शकुनी तुम्ही कुणाला म्हणताय, पण त्याचं काही थेट उत्तर संजय शिरसाट यांनी दिलं नाही. आता संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केल्यानंतर अजित पवार यांच्या गटाकडनं काय प्रतिक्रिया येते याकडे तर लक्ष लागलंय, पण अवघ्या महाराष्ट्राला काही वर्ष, अगदी 2-2.5 वर्षांपूर्वी जेव्हा राज्यामध्ये दुसऱ्यांदा धक्का बसला होता, अजित पवार आपल्या पक्षातल्या आमदारांना घेऊन महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी आले होते, त्यावेळेस शिवसेनेच्या आमदारांना जी आठवण करून दिली होती त्या सगळ्या आठवणी आज पुन्हा जाग्या झालेल्या आहेत. आता या सगळ्याचा महायुतीवर काही परिणाम होणार आहेत का? एकनाथ शिंदे यांची नाराजी अधिकाधिक वाढतच चाललेली आहे का? अजित पवार हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न करतायत का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं चर्चेला येतात. या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करायची आणि त्यासाठी आता माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे आमदार मनीषाताई कायंदे. ताई नमस्कार, स्वागत आहे आपलं चर्चेत.
नमस्कार.
रुपाली ठोंबरे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आपल्यासोबत आहेत. रुपालीताई नमस्कार, आपलंही पुन्हा एकदा स्वागत करेक्ट कार्यक्रममध्ये.
नमस्कार कविताताई.
आणि काँग्रेसचे प्रवक्ते बालाजी गाडे या चर्चेमध्ये सहभागी झालेत. गाडे साहेब नमस्कार, स्वागत आपलंही.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि स्टुडिओमधून राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आता माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार. सुरुवातीला मनीषाताई तुमच्याकडे यावं लागेल, कारण आरोप तुमच्या पक्षाकडनं झालेला आहे. काय नेमकं झालं? संजय शिरसाट यांनी थेट पत्रकार परिषद घेतली आणि अर्थ खात्यावर अत्यंत तोंडसुख घेतलेला आहे, बरेच आरोप सुद्धा केले. काय झाले?
खरं तर मंत्री महोदयांकडे अतिशय महत्त्वाचं खातं आहे, ते म्हणजे सामाजिक न्याय.
हम्म
आणि सामाजिक न्यायाच्या माध्यमातून गरजू विद्यार्थी असतील, नागरिक असतील, यांच्या खूप साऱ्या मागण्या असतात आणि त्याचं जे बजेट ठरलेलं आहे त्या बजेट त्यांना जर का निधी कमी पडत असेल तर त्यांनी ही त्यांची जी खदखद आहे ती मागेही व्यक्त करून दाखवली होती आणि आज तर त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
हम्म
खरं तर मंत्री महोदयांनी स्वतःच या सगळ्या गोष्टीचा उलगडा केलेला आहे आणि एखादी व्यक्ती जेव्हा त्यांना असं वाटतं की आता म्हणजे हतबलता, त्यांना खूप काम करायचं आहे, मग त्यांच्यावर ठपका येईल की तुम्ही परफॉर्म केलं नाही, असंही कोणी म्हणतील की सामाजिक न्यायमंत्री असून ही गोष्ट केली नाही, ती गोष्ट केली नाही, यांना निधी नाही दिला, त्यांना निधी नाही दिला.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हे कुठेतरी त्यांच्या खात्याचं, निश्चित त्यांच्या खात्याचे ते प्रमुख आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये जर का लोक असमाधानी असतील, जनता असमाधानी असेल तर त्यांनी काय करावं मंत्री म्हणून, आणि त्यामुळे त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली. आणि बरं, हे एकाच खात्याचं नाही आहे तर, आणि अर्थातच अर्थ खातं हेच सगळ्यांना निधी देत असतं किंवा ते बजेटिंग, आम्ही बजेट जेव्हा पास करतो, जेव्हा मागच्या अधिवेशनामध्ये सप्लिमेंटरी बजेट असतं किंवा काय, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्याने त्या मंत्र्यांना वाटतं की मला सगळं हे सगळं नीट चालवायचं आहे डिपार्टमेंट, आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली आणि ती त्यांनी त्यांची व्यथा मांडून दाखवली.
हम्म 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 बरं, पण त्याच्यात फक्त असं आहे की ती पत्रकार परिषद ऐकली तर सगळ्याच्या सगळा रोख हा फक्त अर्थ खात्याकडे आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना याबाबत काही विचारलेलं नाहीये किंवा मुख्यमंत्र्यांकडे बद्दल त्यांची काही तक्रार नाहीये. मग फक्त अर्थ खात्याबद्दलच तक्रार का? अर्थ खातं काही स्वयंभू आहे का?
त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहिलेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलं आहे आणि मुख्यमंत्र्यांशी निश्चितच ते बोललेच असतील. कॅबिनेटमध्ये सगळेच मंत्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटतात, त्याही वेळेला हा विषय नक्कीच झालेला असेल असा माझा अंदाज आहे.
हम्म
आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना हा विषय अवगत आहे. परंतु हे जर का गणित सुटत नसेल, कोडं सुटत नसेल, तर त्यांनी शेवटी पत्रकार परिषदेच्या मार्फत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे.
बर बर. काँग्रेसचे प्रवक्ते बालाजी गाडे आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बालाजी गाडेजी, काय वाटतं सरकारमधल्या काय विसंवाद वाटतो तुम्हाला, सुसंवाद वाटतो की हे नेहमी सरकार जसं चालतं तसंच चाललंय असं वाटतं?
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं सरकारचा बालिशपणा चाललेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बर.
महायुतीनं निवडणुकीच्या सामोरं जाताना निवडणुकांना महायुतीच्या माध्यमातून जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये जनतेला काही प्रॉमिसेस, लोकांना काही वचनं महायुतीनं केलेली होती.
हम्म हम्म
त्यामध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ हे केलेलं होतं आणि ही सगळी वचनं बाजूला म्हणजे पूर्ण करायचं बाजूला सोडून, जनतेचे प्रश्न पूर्ण करायचं बाजूला सोडून तीन पक्ष एकमेकांशी भांडतायत.
हम्म हम्म
एकीकडे संजय शिरसाट म्हणतायत की आमचे लाडक्या बहिणीमध्ये 425 कोटी त्या ठिकाणावरती वळवलेले आहेत.
हम्म हम्म
पत्रकार परिषदेत असंही ते म्हणाले की याच्या अगोदर माझ्या खात्याचे 7,000 कोटी रुपये काढलेले होते.
हम्म
म्हणजे महायुतीमध्ये तीन पक्ष एकमेकांची आडवा आणि एकमेकांची टक्केवारीसाठी जिरवा अशा प्रकारची परिस्थिती सध्या महायुतीतल्या तीनही पक्षांची आहे.
हम्म हम्म
या तीनही पक्षाला आपण दिलेल्या वचनांची, लोकांना दिलेल्या आश्वासनांची आणि महाराष्ट्रातील प्रश्नांचं गांभीर्य राहिलेलं नाहीये. निव्वळ पोरखेळ चाललेला आहे.
हम्म.
जे काही वाद असतील मग ते निधीचे असो का कोणते का असो, त्यांनी एका टेबलावरती बसवावेत.
हम्म.
जनतेचा कोल तुम्हाला भेटलाय तो सोडवावा आणि डबघाईत चाललेल्या राज्याला पुढे नेण्यासाठी कसं करता येईल, काम करता येईल ते करणं गरजेचं आहे.
बर, ठीक.
पण जसं कविताजी आपण म्हणालात की नेमकं सरकारचं काय चाललंय, तर सरकारचा फक्त पोरखेळ चाललेला आहे, गांभीर्य मात्र सरकारच्या कामकाजामध्ये दिसत नाहीये.
हम्म. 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 बर, ठीक ठीक.
विसंवाद आहे, सुसूत्रता दिसत नाही.
बर बर.
तीनही पक्षामध्ये राज्याच्या मुद्द्यावरती एक विचार आणि सुसंवाद दिसत नाहीये.
नाहीये.
राज्याच्या प्रश्नांचं गांभीर्य या लोकांना राहिलेलं नाहीये.
बरं, सुषमाताई आपल्यासोबत थ्रू झालेल्या आहेत. सुषमाताई नमस्कार, स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये. मला माहित नाही कुठल्या टप्प्यावर नेमकं तुम्ही थ्रू झालात आणि आतापर्यंतची चर्चा कुठपर्यंत ऐकलीत ती, पण आजचा विषय संजय शिरसाट यांनी अर्थ खात्यावर केलेले आरोप. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या खात्याचा निधी हा अर्थ खात्याकडनं परस्पर वळवला जातो. याहीपेक्षा गंभीर आरोप हा आहे की लाडकी बहीण योजनेसाठी यातले पैसे वळवले जातात असं त्यांचं म्हणणं आहे. याच्याहीपेक्षा आणखीन काही आरोप त्यांनी केलेले आहेत, पण एकूण सरकारमधले दोन खाती एकमेकांच्या समोर उभी ठाकणं हे कशाचं द्योतक वाटतंय?
सगळ्यात महत्वाचं की कुठलीही योजना ही लोकांच्यासाठी कल्याणकारी योजना म्हणून आणली जाते.
हम्म.
लाडकी बहीण योजना ही बहिणींमध्ये प्रचंड लाडकी झाली. स्वाभाविक आहे, तुम्ही पैसे दिले, निवडणूक जिंकली, मात्र तुम्ही बहिणींना मतदार म्हणून ट्रीट करण्यासाठी घाईघाईने ती योजना जाहीर केली.
हम्म.
आता अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय अजितदादा या सगळ्यांच्या संबंधाने माझ्याकडे पैसे नाहीयेत असं वारंवार सांगताहेत, अशा बातम्या बाहेर येतात.
हम्म.
परंतु त्यांच्याकडे पैसे नाहीत असं जर त्यांना आधी आत्ता सुचत असेल तर मला असं वाटतं की अजितदादा हे अत्यंत अनुभवी मंत्री आहेत.
हम्म.
अर्थ खातं याच्या आधी त्यांनी अनेक वेळा सांभाळलेलं आहे.
हम्म.
मग असं असताना एखादी योजना बिनधास्तपणे आम्ही 1500 रुपये देणार आहोत म्हणून जेव्हा सांगितलं जातं त्यावेळेला अजितदादांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थांबवलं का बरं नाही की तुमची योजनाच मुळात इतकी अव्यवहार्य आहे की या योजनेसाठी लागणारे जे काही पैसे असतील ते पैसे आम्हाला देता येणार नाहीयेत, ते पैसे आपल्याला पुरेवाट होईल आपल्या सगळ्यांची.
हम्म. हम्म.
बरं, हे पैसे एका ठिकाणचे कुठे दिलेत? म्हणजे आदिवासी खात्याचाही निधी आहे, समाज कल्याणचाही निधी आहे, याच्यामध्ये बार्टी, सारथी, महाज्योती यांचेही पैसे दिलेले आहेत. आता संजय गांधी निराधार योजना त्यांचेही लोकांचं त्या सगळ्या महिलांचे पेमेंट दिलेले नाहीयेत. म्हणजे तुम्ही योजना अत्यंत घाईघाईने अजिबात त्याचं कुठलंही नियोजन न करता राबवली.
बर. हम्म.
ज्या संजय शिरसाटांना आता या सगळ्यांवर आक्षेप वाटतात त्या संजय शिरसाटांनीही निवडणुकीत मतं घेण्यासाठी या योजनेचा बोलबाला केला होता.
हम्म. हम्म.
मग आता तुम्हाला का वाईट वाटतंय? तेव्हा तर तुम्ही मतं घेण्यासाठी सगळ्या बहिणींना आश्वस्त केलं होतं, आमची योजना बंद होणार नाही म्हटलं होतं. मग आता तुम्ही तुमच्या खात्याचे पैसे पळवले जातात असं कसं म्हणू शकताय?
ठीक, बरोबर, ठीक आहे,
आता तुमची जबाबदारी आहे की तुम्हाला ही योजना आता पूर्ण करावी लागेल.
ओके.
2100 रुपये म्हटलं होतं तुम्ही, 2100 वरून 500 वर आलात, परवाला आम्ही त्याच्यावर मोर्चा काढतोय. मग तुम्ही का बरं ती योजना का तुम्हाला आता राबवताना अडचणीचं वाटतंय, हे स्वाभाविक आहे.
बर, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, खरं तर हा आरोप शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्थ खातं असताना करण्याची नवी वेळ नाहीये. ही महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा हा आरोप झाला होता, आता महायुतीमध्ये सुद्धा हा आरोप होतोय. काय शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं काही फारसं जमत नाहीये का?
नाही, मुळात एक लक्षात घ्या की ज्या मंत्री महोदय शिरसाटांनी जो काही एक त्यांना असलेली व्यथा, त्यांच्या खात्यातले जे काही 3.75 कोटी म्हणजे 3,960 कोटी जे त्यांचं बजेट होतं त्यातलं मला वाटतं 410 30 लाख, 410 कोटी 30 लाख हे वळवण्यात आले. मुळामध्ये विरोधकांना तुम्हाला सांगा, लाडकी बहीण अजूनही त्यांना ते दुःख गेलेलं नाहीये. लाडकी बहीण योजनेचा जो उद्देश होता महायुतीचा तो महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांना पोहोचला. जेव्हा हे पैसे पहिल्यांदा देण्यात आले त्याच्यानंतर ते नियम जे काही होते की बाबा 4 चाकी असेल त्यांना मिळणार नाही किंवा जे इन्कम टॅक्स भरतात 2.5 लाख त्यांना मिळणार नाही, या सगळ्या गोष्टी करत आज ही योजना यशस्वी झाली. आणि आता सरकार आल्यानंतर जे 2100 रुपयाचं सांगितलं होतं, परंतु 2100 रुपयाचं हे देत असताना नक्कीच सरकार देणार हे अर्थ खाते. माननीय अजितदादांचं हे 11वं वर्ष आहे. म्हणजे आता इथे जेवढे कोणी बोलतायत माझ्यासह त्यांना अर्थ खात्यातला किती बजेट कळत असेल हे प्रत्येकाला प्रत्येकाचंच माहिती आहे. म्हणजे जे गाडेभाऊ बोलले की यांच्यात समन्वय नाहीये, हे नाहीये, अहो तुम्हीच काँग्रेसवाल्यांनी, आम्ही तरी 2100 रुपये बोललो होतो, तुम्ही जर निवडून आलात तर 3000 देणार होतात, कुठनं देणार होतात हे त्यांचं त्यांना माहिती असो. आता राहिला विषय शिरसाट भाऊंनी जो काही राग व्यक्त केला तर त्यांना त्यांचे नेते एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री हे सांगतील, कारण का जी लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही महिलांना शाश्वत केलं होतं, जे त्यांना पैसे पुरवायचे होते ते आम्ही पुरवतोय. इतरही महाराष्ट्रात प्रश्न आहेत त्याची सुद्धा आपण एक नियोजन म्हणतो, म्हणजे राज्याचं अर्थ खात्याचं नियोजन करणं ठीक आहे, तोंडच्या गप्पा किंवा टीव्हीवर येण्यासारखं एखाद्यावर आपण बोलतोय असं होत नाही. त्याचं कुठल्या तरी खात्यातलं कमी करून कुठेतरी ऍडजस्टमेंट करून, जसं आपण कुटुंबाचं नियोजन करतो त्या पद्धतीने राज्याचं नियोजन असतं.
पण त्यांचा आरोप हाच आहे ना की त्यांचा आरोप हा आहे की माझ्या खात्याचे पैसे कमीच करता येत नाही, नियमबाह्यपणे करताय ते, अगदी शकुनी मामांपासून झारीतल्या शुक्राचार्यापर्यंत सगळे शब्द वापरतायत.
असं त्यांचं जे काही म्हणणं
कविताजी,
हा आले ताई, येते.
आहे, झारीतले आहेत का कुठले आहेत त्यांना त्यांचे नेते समज देतील. त्यांनी जेव्हा त्यांना त्यांचा मी व्हिडिओ ऐकला की माध्यमातनं कळलंय त्यांना, त्यांनी माहिती घेतली का? आज जसं सुषमाताई म्हणल्या की लाडकी बहीण योजनेचा महायुतीतल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा झालेला
नाही, एक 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 लक्षात घ्या कविताजी, हा विषय कोण्यातरी त्या त्या पक्षाचे नेते, कविताजी
हा
आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सरकारची
हा मला बोलायचं यावरती.
येते येते.
योजना जशी ही आमची आहे, म्हणजे अजितदादांचं जसं कर्तव्य आहे तसंच कर्तव्य एकनाथ शिंदे यांचं आहे, तसंच कर्तव्य फडणवीस साहेबांचं आहे.
हा, पण त्यांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला खुश करता करता आदिवासींना तुम्ही खुश करत नाहीयेत. या महाराष्ट्रामधला जो इतर घटक आहे, SC असतील, ST असतील, त्यांना तुम्ही खुश करत नाही, त्यांच्याकडचे पैसे काढून घेताय लाडक्या बहिणींसाठी.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, 3,900 हजार कोटीतले अख्खेच्या अख्खे पैसे वळवलेले नाहीत. म्हणजे मी अजून ती माहिती घेतली नाही.
मग ते बरोबर आहे, तसं जर केलं तर मग ते म्हणतायत तसं खातं बंद करावं लागेल.
तुम्ही जे मला
आणि त्यांनी सांगितलंय नसेल तर सगळे घ्यायचे असतील तर सगळे
पण मी
कविताजी कविताजी कविताजी, चर्चा मुद्द्यावरती
घ्या, खातं बंद करून टाका.
एक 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 मिनिट,
तुमच्याकडनं जी
झाली पाहिजे.
एक मिनिट.
महाराष्ट्र पाहतोय.
माहिती मिळाली आहे त्याच्यामुळे अर्थमंत्री म्हणून अजितदादांना कोणत्या खात्याचे पैसे कमी करायचे किंवा कुठे वळवायचं हे जरी अजितदादा निर्णय घेणारे असतील तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि एकनाथ साहेब यांची संमती असते.
कविताजी, मला बोलायचं यावरती. वेळ
हे शिरसाट बहुतेक विसरतायत, म्हणून त्यांनी केलेले वक्तव्य त्यांना त्यांचे नेते सांगतील समजून.
बरं बरं, मी
आता त्यांनी
मला याच
नाही
डायरेक्टली येऊन
मुद्द्याला धरून
सुषमाताईंकडे,
बोलल्यानंतर.
बोलायचंय.
सुषमाताई आणि गाडे तुमच्याकडे मी येते, पण त्या अगोदर मनीषाताई काय बोलायचंय का याच्यावर?
हो, मला बोलायचं आहे. नाही बघा, असं आहे की याच्यामध्ये काँग्रेसचे प्रवक्ते आणि उबाठाचे प्रवक्ते खरं तर यांनी या योजनेलाच विरोध केला होता, लाडकी बहीण योजनेला. कुठलीही योजना आली की त्यांनी विरोधच केला होता. गेल्या 2.5 वर्षात आपण पाहिलं, माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना किंवा इवन देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री, काही घोषणा केली की त्याच्यावर टीका करायची.
मनीषाताई, मनीषाताई सॉरी इंटरप्ट करतोय. मनीषाताई, मी सॉरी, ऐका, मी इंटरप्ट करतोय.
त्याच्यातनं लोकांना काय मिळतंय ते त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे.
आम्ही विरोध केला, तुम्ही योजना जाहीर केली, तुम्ही निवडून आलात.
लाडकी बहीण योजना जी
नाही नाही, प्रश्न असा आहे की
आता तुम्ही
आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये इतक्या महिलांचा फायदा झाला.
प्रश्न नाही नाही पण गाडे साहेब आणि मनीषाताई, मी तुम्हाला दोघांनाही सांगते, हा काय मुद्दा फक्त लाडकी बहीणचा नाहीये. सरकारमध्ये एक
हा विषय
एक मिनिट, आता मला
खातं
सामाजिक न्यायाचा आहे, एक
बोलायला सांगितलंय
नाही नाही,
लक्षात घ्या.
तुम्ही कविता.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, गाडे साहेब तुम्ही जरा थांबा.
कविता तुम्ही मला बोलायला दिलंय ना, मग ते हा ते मी त्यांचं पण ऐकूया ना आपण.
हा हो, तुम्हाला बोलायला देते, अगदी थोडक्यात पूर्ण करा फक्त. जी बोला, पूर्ण करा.
हो, नाही पूर्ण करते. असं आहे की इथे रुपालीताई काय म्हणाल्या तेही त्यांच्या जागी बरोबर आहे, परंतु मला प्रश्न उबाठा आणि काँग्रेसवाल्यांचा आहे की त्यांना तर कुठली योजनाच नको असते.
हम्म हम्म
जनतेला काही मिळालं की त्यांच्या पोटात दुखतं.
कारण ते सगळं मतांच्या रूपांतरामध्ये पाहतात की मतांसाठी करताय, मतांसाठी करताय. मग तुम्ही तुमच्या पण वचननाम्यात ही सुधारित आवृत्ती या योजनेची आणली. अर्थात तुम्हाला मतं मिळाली नाही, तुमचं सरकार आलं नाही, परंतु लाडकी बहीण योजना आतापर्यंत सर्व पैसे व्यवस्थित मिळत आहेत. पुढे मागे एखादा महिना होऊ शकतो, सरकारचं कमिटमेंट आहे आणि सरकार पूर्ण करणार आहे. आता कधीतरी घरातल्या मंडळीमध्ये एकाला जास्ती दिलं तर एकाला कमी पडतंय आणि हे घरातल्या घरात किंवा थोडंसं माणूस व्यक्त झाले, संजय शिरसाट व्यक्त झाले याबद्दल, आणि नक्की तिन्ही नेते सक्षम आहेत. माननीय अजितदादा यांनी अर्थखातं इतकी वर्ष सांभाळलंय, त्यांना अनुभव आहेच आणि ते नक्कीच त्याच्यावर काहीतरी उपाययोजना काढतील. परंतु आत्ता संजय शिरसाट यांचा प्रश्न असा आहे की मी माझ्या खात्याचं मग काय करू किंवा मला जो निधी कमी पडतोय त्याचं मी काय करू, ही त्यांची एक खंत व्यक्त करून दाखवली आहे.
हम्म हम्म नाही ताई, खरं तर तेवढीच खंत असती तर कदाचित एवढी चर्चा करावी लागली नसती.
याच्यात कुठलाही विसंवाद वगैरे नाहीये. आणि
एखाद्या मंत्र्यानं, त्यांच्याकडे सामाजिक न्याय खात्यासारखं महत्वाचं खातं असणाऱ्या मंत्र्यानं कॅमेऱ्यासमोर यावं आणि उद्विग्नपणे म्हणावं गरज नसेल तर खातं बंद करून टाका, तर मग तो प्रश्न फक्त दोन मंत्रालयांमधला राहत नाही, तो प्रश्न महाराष्ट्रासाठी महत्वाचा बनतो. अभय सर, बरोबर?
निश्चितपणे, कारण असं आहे की म्हणजे सामाजिक न्याय असेल किंवा आदिवासी विकास असेल, या खात्यांना आपण निधी कसा देतो तर तो लोकसंख्येच्या प्रमाणात देतो, त्या प्रमाणात ते नियोजन केलं जातं अर्थसंकल्प मांडताना. मग त्या खात्याचा निधी काय ते पूर्ण सर्व निधी काय पहिल्या 2 महिन्यात वापरतात का? नाही. तर अशा वेळेस रिअप्रोप्रिएशन करायला लागतं, काही निधी घेतला जातो. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाचा निधी अन्य विभागाकडे वर्ग करण्याची किंवा घेण्याची काही पहिलीच वेळ नाही आहे.
वेळ नाही, बरोबर आहे.
परंतु एक असं की हे करताना त्या मंत्र्यांना विश्वासात घेणं, त्याच्या संदर्भातली चर्चा करणं, या गोष्टी होतात. मला वाटतं की त्याचाच मुळात अभाव दिसतोय की आता हे जे पैसे इकडे आता ट्रान्सफर केले असतील समजा या कारणासाठी, तर ते त्या खात्याला परत मिळणार आहेत का, की ते फक्त आता तात्पुरती व्यवस्था म्हणून ती केलेली आहे का?
हम्म हम्म
आता तर तुमची उत्तरं जर अशी असतील की लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा सामाजिक न्यायाचा फायदा ज्यांना होतो त्या वर्गातले पण लोक आहेत, मग उद्या तुम्ही प्रत्येक गोष्टीला हेच निकष लावाल. अपघातात कॉम्पेन्सेशन द्यायचं आहे ते मग त्या खात्याकडून द्या, या खात्याकडून घ्या.
हम्म
म्हणजे मला वाटतं की या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये चर्चा होणं, तो निधी वर्ग करण्यापूर्वी अन्य खात्यांना विश्वासात घेतलं तर असे प्रश्न निर्माण होणार नाहीत.
हम्म
आणि निधी कमी आहे सरकारकडे, उघड आहे, कधी कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकवून लाडक्या बहिणींचा हप्ता द्यावा लागतोय, कधी अन्य कुठल्या खात्यांकडनं पैसे घ्यायला लागतायत, मग तजवीज करावी लागते सरकारच्या अडचणीची आहे.
हम्म
आणि या गोष्टीमुळे याचा आणखी एक परिणाम होणार आहे, लक्षात घ्या. मी थोडासा वेळ घेतो की सर्वोच्च न्यायालयात एक याचिका प्रलंबित आहे फ्री बीचच्या संदर्भात.
हम्म हम्म
लाडक्या बहिणींच्या संदर्भात नागपूर खंडपीठासमोर एक याचिका प्रलंबित आहे आणि त्या नागपूरच्या बेंच पुढे आपण सांगितलं की आमच्याकडे पुरेसा निधी आहे.
हम्म
आणि अशा वेळेस जर तुम्ही सामाजिक न्याय, आदिवासी विकास यांचे पैसे वर्ग करणार असाल तर त्या योजनांना आव्हान देणाऱ्या ज्या याचिका आहेत त्याच्यावर काय परिणाम होणार आहे याचाही विचार सरकारला करावा लागेल.
हम्म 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 हम्म
त्यामुळे मला वाटतं की किमान हे निर्णय घेताना ज्या खात्याचा निधी वर्ग करतोय त्या मंत्र्यांना तरी बोलायला काय हरकत आहे.
हम्म बर, गाडे सर, तुमची अगदी थोडक्यात प्रतिक्रिया, वेळ संपत आली.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की इथं गांभीर्य सरकारला नाही. या मुद्द्यावरती मी माझ्या पहिल्या बाईटमध्ये जे बोललो होतो त्यावरती ठाम आहे.
बर. हम्म हम्म बर.
आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेनेच्या जे शिंदे गट प्रवक्ते आहेत त्यांनी जे काही सांगितलं हे विनाकारण काहीतरी समाधान करण्यासाठी गुळगुळीत दिलेलं उत्तर आहे.
हम्म हम्म
मला पुन्हा एकदा म्हणायचंय की आता अभय सरांनी जे विश्लेषण केलं, सामाजिक न्यायावरती ह्या सरकारला इतकं वावडं आहे की या राज्यातले सामाजिक न्यायाचे सगळे काही प्रकार जे आहेत ते धाब्यावरती बसून सगळं बाजूला सारून हे तीनही पक्ष स्वतःच दिलेली जनतेची वचनं विसरून गेलेली आहेत.
हम्म बर, ठीक आहे.
आणि आता आम्हाला, अहो तुम्हाला आता आमच्यावरती ठीक आहे, आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं, कसं केलं असतं आम्ही सरकार आल्यावरती दाखवलं असतं ना, पण आता तुम्ही काय करताय?
ती दाखवण्याची वेळ पण नाही दिली लोकांनी,
लाडकी बहिणीचे पैसे मिळत नाहीयेत, जसं
बर
हे समजून घ्या.
सुषमाताई म्हणाल्या तसे एक मिनिट, निराधारांचे पैसे मिळत नाहीयेत.
बर.
त्याचबरोबर या राज्यामधल्या अनेक ठिकाणावरती विकास कामं तशीच रखडलेली आहेत. मग तुम्ही या खात्यातनं त्या खात्यात, त्या खात्यातनं या खात्यात करण्यात तुमची भांडणं महाराष्ट्रानं बघायची का अडगळीत पडलेल्या शेतकऱ्यांचे, युवकांचे, महिलांचे असंख्य प्रश्न असलेल्या महाराष्ट्रानं जे तुम्ही स्वप्न दाखवली होती ती स्वप्न पूर्ण होण्याची फक्त वाट पाहायची.
हम्म हम्म बर, ठीक आहे,
त्यामुळं हे सरकार लोकांची फसवणूक करतंय.
ठीक आहे.
तीनही पक्षामध्ये कदाचित हे ठरून होतंय का तेही माहिती नाही की राज्याला विनाकारण वेटेज करायचं आणि आपण मनोरंजन करत राहायचं.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. वेळ संपत आलेली. मला सुषमाताईंची प्रतिक्रिया शेवटची घ्यायची आहे, त्यांना मगाशी थांबवलं होतं मी.
हा हा जी
सुषमाताई.
मला वाटतंय रुपाली ठोंबरेंना आणि मनीषा कायंदे या दोघींनाही प्रश्नच नेमका कळला नाही की चर्चा कशाची होती.
हा, राईट, अगदी बरोबर.
चर्चा आम्हाला योजना आवडली का नाही आवडली याची नव्हती.
वा,
चर्चा अशी होती की योजनेचे पैसे वळवलेत नाही वळवले, आणि त्यावरून दोन पक्षांमध्ये जो बेबनाव चालू आहे आणि तो बेबनाव चक्क चव्हाट्यावर आलेला आहे की कालच्या माजी मुख्यमंत्री सोहळा कार्यक्रमामध्ये शिंदेचं कुणीही नव्हतं, त्यावरती ठामपणे
बजेट पास करताना ह्या असतात ना सभागृहात.
सुषमाताईंचा कनेक्ट तुटला. सुषमाताई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
तुम्ही तोपर्यंत बोलू का, त्यांचा आवाज येत नाही तोपर्यंत, की मुळामध्ये लाडकी बहीण बोलताय
फक्त फक्त त्यांचा आवाज जसं तुमच्यापर्यंत येत नाही तसं तुमचाही त्यांच्यापर्यंत जाणार नाहीये.
हे चित्र
नाही, तुमच्यापर्यंत जाईल ना, पण माझं मला
<laughs> नाही नाही, पण प्रेक्षकांपर्यंत
ठीक
जे बघतायत शो
तरी जाईल ना
आहे, <laughs> ठीक आहे,
त्यांच्यापर्यंत पण तर पोहोचेल
कविता,
बोला बोला
ना.
आमचा आवाज
बोला बोला.
कारण का उबाठा गटाला आणि काँग्रेसला काय राहिलंय, फक्त आमच्या महायुतीमध्ये कुठं काय घडतंय,
प्रेक्षकांपर्यंत जाणं महत्वाचं आहे.
हा,
कोण काय येऊन बोलतंय त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्यांनी जर एक नियोजनबद्ध बघितलं की महाराष्ट्रातील लोकांच्या अर्थ खात्यातनं ज्या काही अडचणी दूर करण्याचं काम आणि नियोजन चाललेलं आहे हे या दोघांनाही झेपत नाहीये. म्हणून सध्या ते दोघांचा विषय एवढाच आहे की या तिघांमध्ये जमत नाहीये, तिघांचं हे कार्यक्रमाला आले नाहीत, ते कार्यक्रमाला आले नाहीत, असा कोणताही बेबनाव नाही. महायुतीचे तिन्ही नेते सक्षम आहेत आणि चांगल्या पद्धतीने बोलून आता हा जो काही निधी गेलाय, मी जे आपले
बर, ठीक आहे,
रुपालीजी, मला फक्त माझी लाईन कट झाली होती, मला
सदस्य पत्र
बर
फक्त एक 10
रुपालीताई, एक
बर बर
सेकंद द्या.
लक्षात घ्या.
बर बर, ठीक आहे. हा सुषमाताई,
रुपालीजी, फक्त एक 10 सेकंद देते मी.
बोला बोला सुषमाताई.
रुपाली ठोंबरे, हे जरा नीट समजून घ्या. आपण हे जरा नीट समजून घ्या की निधी मिळत नाही याच कारणावर गुवाहाटीला गेलेल्या लोकांनी लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून आम्ही बाहेर पडलेले आहोत. आणि आता पुन्हा तेच येरे माझ्या मागल्या कारण आहे. दुसरी गोष्ट रुपाली ठोंबरेजी, तुम्ही ज्यांना शिरसाट भाऊ शिरसाट भाऊ असं म्हणताय त्याचं तुम्हाला लक्षात असू द्या की याच शिरसाटांना तुम्ही भाऊ म्हटल्यावर त्यांना आवडलेलं नव्हतं. त्यामुळे संजय शिरसाटांना भाऊ म्हणून पुन्हा काही जोडायला जाऊ नका. हा माणूस भाऊ म्हणूनही ऐकून घेऊ शकत नाही. जो माणूस नात्यांचं कल्याण करू शकत नाही तो माणूस समाजाचंही कल्याण करणार नाही. सामाजिक न्याय खात्याचे पैसे घेतलेले आहेत हे मला माध्यमांकडून कळलं असं ज्या अर्थी संजय शिरसाट म्हणतात त्या अर्थी संजय शिरसाटांचं आपल्या खात्याकडे किती लक्ष आहे हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे. संजय शिरसाट हे स्वतःच्या खात्याबद्दल सुद्धा गंभीर नाहीत. आधी पैसे तुम्ही ज्या वारेमाप पद्धतीने उधळलेले आहेत, आता मात्र तुम्हाला सामाजिक न्यायाच्या योजना राबवताना स्वतःला जमत नाहीये तर इतरांवर बिल फाडून उपयोग नाही.
बर बर, ठीक आहे. माझी वेळ संपलेली आहे, नाहीतर आणखीन ही चर्चा पुढे चालू ठेवता आली असती. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी पक्षीय अभिनिवेशाच्या पुढे जाऊन विचार करायला हवा.
सगळं बजेट.
इथे फक्त पक्षांची भांडणं किंवा दोन राजकीय पक्षांमध्ये काय चाललंय इतकंच बघण्याचा प्रश्न नाहीये. महाराष्ट्रामध्ये एका सामाजिक घटकाचं, महिलांचं उत्तमीकरण करत असताना, महिलांसाठी काही मदत करत असताना त्याच महाराष्ट्रामधले इतर महत्वाचे प्रश्न, इतर महत्वाचे घटक यांच्याकडे दुर्लक्ष होतंय का, हा प्रश्न या निमित्तानं समोर आलाय. सामाजिक न्याय खातं ज्या घटकांसाठी काम करतं त्या घटकांपर्यंत त्यांना अपेक्षित असलेले पैसे, त्यांना अपेक्षित असलेला निधी, गरजेचा असलेला निधी जर पोहोचत नसेल तर ती महाराष्ट्रासाठी चिंतेची बाब आहे. संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपली व्यथा मांडली, पण ती व्यथा फक्त संजय शिरसाट यांची नाहीये आणि म्हणूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या त्या खात्याचे प्रमुख यांना हे पाहावं लागेल की पैशाचं योग्य वितरण होतंय की नाही. कारण टॅक्स या शब्दाचा अर्थच इतका आहे की समाजानं कमवलेला पैसा समाजापर्यंत योग्य पद्धतीनं, न्याय पद्धतीनं पोहोचला पाहिजे. जर असे आक्षेप समोर येत असतील तर याचा अर्थ टॅक्सचा पैसा समाजातल्या सगळ्या घटकांपर्यंत नियमानुसार पोहोचत नाहीये आणि महाराष्ट्रासाठी या चर्चेमधून समोर आलेला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.